नमस्कार. जगात सर्वात बुद्धिमान व्यक्ती स्वामी विवेकानंद यांनी आयुष्याविषयी सांगितलेल्या चार महत्त्वाच्या गोष्टी. जर बदलायचेच असेल तर आपला मार्ग बदला, आपला हेतू कधीही बदलू नका आणि उठा, जागे व्हा, तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत आपलं ध्येय गाठत नाही. स्वामी विवेकानंद यांचे सामर्थ्याने भरलेले क्रांतिकारी विचार आहेत. स्वामी विवेकानंदांच्या जीवनाविषयी खूप काही सांगण्यासारखे आहे, काही दिवसही कमी पडतील, पण आपण काही चार गोष्टी जाणून घेऊया, त्यामुळे आपल्या जीवनात परिवर्तन घडून येईल. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टमध्ये कलकत्ता येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. त्यांचे वडील उच्च न्यायालयाचे उच्च वकील होते. स्वामी विवेकानंदांनी शारदा मातेची परवानगी मागितली. हे शारदा माते, मी जगभर जाऊन आपल्या संस्कृतीचा प्रसार करू शकतो का? स्वामी विवेकानंदांना शारदा माता म्हणतात, जी सुरी खाली पडलेली आहे ती कृपा करून मला दे. तर स्वामी विवेकानंदांनी ती सुरी शारदा मातेकडे दिली आणि शारदा माता त्यांना म्हणाली, जा, तू दुनियेभर आपल्या संस्कृतीचा प्रसार करू शकतो. त्यावर स्वामी विवेकानंद म्हटले की तुम्ही तर माझी परीक्षा पण घेतली नाही. त्यावर शारदा माता म्हणतात, ज्यावेळेस तू सुरी पकडली होती त्यावेळेस तू सुरीचा धारदार भाग तुझ्याकडे पकडून लाकडी भाग माझ्याकडे केला, कारण जेणेकरून ते सुरीचा धारदार भागाने माझ्या हाताला इजा होऊ नये. ही तुझी परीक्षाच होती. ही सुरी जर दुसऱ्याने कोणी दिली असती तर त्यांनी धारदार जी बाजू आहे ती माझ्याकडे दिली असती आणि लाकडाची बाजू स्वतःकडे केली असती. यावरून तुझी परीक्षा पूर्ण झाली. तू आता स्वतंत्र आहे, दुनियाभर या <clears throat> संस्कृतीचा प्रसार करू शकतो. समजा लहानातील लहान गोष्ट करताना आपले हित न पाहता दुसऱ्याचे हित पाहावे, हे स्वामी विवेकानंदांचे पहिले वाक्य आहे. या निसर्गाचा एक नियम आहे, तो म्हणजे लॉ ऑफ गिवन, म्हणजे देत राहणे. जसे सूर्य आपल्याला प्रकाश आणि उष्णता देत राहतो, तसेच निसर्गसुद्धा आपल्याला ऑक्सिजन देत असतो. हा निसर्ग फक्त देण्याचे काम करत आहे. हा ह्या निसर्गाचा नियम एखाद्या माणसात असला पाहिजे, अशी वृत्ती असायला पाहिजे. कोणतेही यश संपादन करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॉ ऑफ गिवनला महत्त्व द्या, कारण आपण कितीही पैसा कमवला तर आपले देण्याची वृत्ती असली पाहिजे. ही शिकवण आपल्याला स्वामी विवेकानंदाकडून मिळते. जेव्हा तुम्ही एखादी सेवा देत असाल, वस्तू विकत असाल किंवा काही करत असाल तर त्या त्या वस्तूचा दुसऱ्याला काहीतरी उपयोग होईल ही काळजी घेतली पाहिजे. आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही, कारण तोच मनुष्य पुढे जातो जो सर्वांनाच देत राहतो आणि जो मागतो तो कायमच रांगेत उभा राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस स्वामी विवेकानंद शिकागोला संमेलनासाठी गेले होते त्यावेळेस काही लोक त्यांच्या जवळ आले आणि ते आणि त्यांना विचारू लागले, How are you? त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळेस त्या लोकांना असे वाटले की या साधूसारख्या दिसणाऱ्या माणसाला इंग्रजी येत नसावे. त्यावेळेस त्या लोकांनी त्यांना हिंदीतून उत्तर हिंदीतून प्रश्न केला की कैसे है आप? त्यावर स्वामी विवेकानंद म्हणाले, I am fine, thank you. तेव्हा ते दोन्ही लोक एकमेकात बोलू लागले व त्यांना विचारू लागले, आम्ही ज्यावेळेस इंग्रजीत बोललो त्यावेळेस तुम्ही आम्हाला नमस्कार केला आणि ज्यावेळेस आम्ही हिंदीतून बोललो त्यावेळेस तुम्ही इंग्रजीत बोलले, असे का? तर स्वामी विवेकानंद म्हटले की तुम्ही ज्यावेळेस बोलले त्यावेळेस मी मा तुमच्या मातेचा सन्मान केला आणि ज्यावेळेस मी बोललो त्यावेळेस तुम्ही माझ्या मातेचा सन्मान केला. ज्यावेळेस तुम्ही हिंदीतून बोलले त्यावेळेस हिंदी मातृभाषेचा सन्मान केला, म्हणजे मी माझ्या आईचा सन्मान करत होतो. यातून आपल्याला ही शिकवण मिळते की आपली संस्कृती, आपली भाषा ही आपल्या माणसाशी जोडलेली असते. आपल्या परंपरा संस्कृतीबरोबरच आपण दुसऱ्याच्या भाषेचा आणि संस्कृतीचा सुद्धा आदर केला पाहिजे. आपल्याला संपूर्ण जगात वावरायचे आहे ही काळाची गरज आहे, त्यासाठी आपल्याला इंग्रजी येणे फार महत्त्वाचे आहे. लोकांना प्रभावित करण्यासाठी इंग्रजी यायला हवी हा चुकीचा समज आहे. भाषा हे एक माध्यम आहे आणि विचारवंत असे वक्ते होऊन गेले त्यांना अनेक भाषा येतात. आपल्या व्यक्तिमत्वाला आपली संस्कृती, आपले विचार हेच प्रभावी बनवत असतात. असाच एक प्रसंग होता. याच शिकागोमधील विश्वसंमेलनासाठी स्वामी विवेकानंद बाहेर उभे होते. त्यावेळेस त्यांच्याजवळ एक स्त्री आली आणि ती स्त्री त्यांना म्हणते, तुम्ही जंटलमॅन दिसण्यासाठी कोट आणि पॅन्ट का घालत नाही? त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणतात, तुमचा टेलर तुम्हाला जंटलमॅन बनवत असेल तर आमची संस्कृती, आमचे विचार आम्हाला जंटलमॅन बनवतात. फर्स्ट इम्प्रेशन क्रिएट करण्यासाठी ड्रेसिंग सेन्स असणं गरजेचं आहे. जसा आपण व्यवसाय करत असाल तसा आपला ड्रेसिंग सेन्स असला पाहिजे. परंतु काही लोक आपल्या कपड्यांवरून दुसऱ्यांना इम्प्रेस करू इच्छिता, पण तसं काहीही नाही. स्वामी विवेकानंद म्हणतात, आपल्या व्यक्तिमत्वातून दुसऱ्यांना प्रभावित केले पाहिजे. स्वामी विवेकानंदांचे चरित्र कसे होते हे आपण आता पाहूया. स्वामी विवेकानंद यांचे शिकागोमधील भाषण आजही लोक विसरू शकत नाही. त्यांचे भाषण म्हणजे लोकांना प्रभावित करणारे होते. ते म्हणजे my brother and sister of America. लोक यावर लोक दोन मिनिटं टाळ्या वाजवत असत. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांवर प्रभावित होऊन एक स्त्री म्हणते, की मला तुमच्याशी लग्न करायचे आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्ही पाहू शकता मी एक ब्रह्मचारी आहे, स्वामी आहे, मी गृहस्थ जीवनाचा आजन्म त्याग केलेला आहे, मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत. मग ती स्त्री स्वामी विवेकानंदांना म्हणाली, मला तुमच्यासारखा मुलगा हवा आहे. तर स्वामी म्हणतात, मीच तुमचा मुलगा आहे आणि तुम्ही माझी आई आहे. बघा हे स्वामींचे चरित्र कसे असू शकते. एका माणसाचे चारित्र्य त्याला बनवते किंवा बिघडवते. ज्याला चारित्र्य नाही त्याच्यासाठी यश आणि पैसा ही दूरचीच गोष्ट आहे. जो स्वतःशी प्रामाणिक आहे, त्याची डिग्निटी इंटिग्रिटी मेंटेन आहे, तोच चमत्कार करू शकतो. आपल्याला काय मिळेल हे न पाहता आपण दुसऱ्याचा विचार कराल तेव्हा आपलं मन संतुष्ट होईल. दुसऱ्याची संस्कृती आत्मसात करताना आपली संस्कृती या भाषेचा आपण विसर पडू देऊ नये, ही सर्वात तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे. आपला पेहराव आपली ओळख बनवत असते, तसेच आपले चारित्र्यही आपल्याला महान बनवत असते. स्वामी विवेकानंद हे प्रत्येक जातीशी किंवा धर्माशी बोलत नसत, ते सर्व जातींना व धर्मांना समजावून सांगत होते की सर्व जाती धर्म एक आहे, सर्व मानव धर्म एक आहे, सर्वांनी एकजुटीने राहावे व आपल्या भारत देशाला पुढे न्यावे. ही स्वामी विवेकानंदांची शिकवण आपण लक्षात ठेवली पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात, कोणतेही कार्य अडथळ्यांशिवाय पूर्ण होत नाही, तर ते कार्य करीत राहा, पूर्ण करीत राहा, यश तुम्हाला प्राप्त होईल. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन कराल. जीवनात एखादे ध्येय निर्धारित केल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहू नका. जे पुन्हा पुन्हा मागे वळून बघतील ते कधीच इतिहास घडवू शकत नाही. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते, पण कायम टिकणारी गोष्ट म्हणजे चारित्र्य. अशा प्रकारे स्वामी विवेकानंदांचे चरित्र होते, ते आपण आत्मसात केले पाहिजे. त्यांचा जन्मदिन म्हणून युवा दिन म्हणून साजरा केला जातो. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी घर सोडले आणि संन्यास घेतला. चार जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी ध्यानस्थ अवस्थेत समाधी घेतली. अशा या थोर पुरुषाला खूप खूप अभिवादन.